या सामूहिक काय आहे राजेंद्र राव यांनी याबद्दल बोलताना अवंग देवताचा दाखला दिला आणि असं म्हणाले की बहु ज्या गावांत अवंग देवता गुजरात मध्ये अवंग देवताला मोठी गुजरातची आहे दिल्ली टाइमच्यावर आणि केला गुजरातच्या विचार दिल्लीहून महाराष्ट्र संजय राउत यानी केले कालसे विधान ये पंचा अपमान करना रहे भग्नामी करना रहे क्या ही संजय राउत जैसे विद्वान विद्यान ये प्रधानमंत्री जब अदल विदेश प्रस्तरण रहे आठ मुनामी निवड़ों या बद्दल त्याची दखल घ्यायला लावू विनंती करू आणि याबद्दल कायदेशीर कारवाईची अपेक्षा करू आणि और सवाल औरंगजेबी मानसिकतेचाच असेल तर संजय राऊत आणि त्यांच्या पक्षाला आणि उद्धवजींना आमचे थेट सवाल आहेत याकूब बेमनचं खडग उद्धवजी आपण मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी सजवलं गेलं याला औरंगजेब मानसिकता म्हणणार की नाही आमचा सवाल सरळ उद्धवजी आहे ज्या अफजल गुरुने भारताच्या संसदेवर हल्ला केला त्याच्या समर्थनार्थ दिल्लीमध्ये अफजल तेरे कातिल जिंदा है है हम शर्मिंदा आहे म्हणणाऱ्या लोकांना आपण मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये सभेला यायची परवानगी सुरुवातीला मिळाली होती की नाही ही औरंगजेबी मानसिकता आहे की नाही आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने तर अफजल खानाचं थडगई उखडून टाकलं भारतीय जनता पक्षाच्या सरकारने तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आमच्या अष्टमुद्रा संदर्भातला बोधचिन्ह असलेला आमच्या संरक्षण यंत्रणेचा झेंडाही केला आणि भारतीय नेवीच्या ऑफिशियल ड्रेसवर आता अष्टमुद्रा आणली राऊ संजय राऊत तर छत्रपतींच्या वंशजांना पुरावे मागत होते मग संजय राऊत यांची हे पुरावे मागण्याची मनोवृत्ती म्हणजे औरंगजेबी मनोवृत्ती नाही का आणि म्हणून याची उत्तर उद्धवजीनी द्यावीत महाराष्ट्र उडा डोळ्याने पाहतोय विद्वेष पसरवणारी वक्तव्य पंतप्रधानांबद्दल करणं अपमान आणि बदनामी करणं हे निवडणूक आयोगाला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट च्या व्हायोलेशन मध्ये येतं की ये नाही हे बघण्याची आमची विनंती राहील त्यावर कारवाईची अपेक्षा राहील अजून आपले अवकाश संजय राऊत यांनी बघावी मोदीजींवर प्रश्न मोदीजींना प्रश्न विचारण्याआधी संजय राऊत यांनी मोदीजींच्याच आशीर्वादाने खासदार झाले आहेत एवढी तर स्वतःची अवकाश आहे की नाही ते बघावं आणि म्हणून या विषयामध्ये निवडणूक आयोगाकडनं आमच्या अपेक्षा आहे मला वाटतं ते रोज स्वप्नात जे बघतायत ते त्यांच्या सभेमध्ये बोलत ते जे सभेमध्ये याबद्दल बोलतायत त्याचा सत्याशी काही संबंध नाही आणि तथ्यच बघायची झाली तर एकनाथ शिंदे आणि चाळीस आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसला उद्धवजी तुम्ही मदत करताय त्यांना वाढवताय आमचं खच्चीकरण करताय अस सांगून गेले ईडी सीबीआय इनकम टॅक्स सांगून गेलेले नाही महाराष्ट्र विसरलेला नाही तुमच्या स्वतःच्या कुटुंबातील परिवारातील उद्धवजी लोक हे तुम्हाला सोडून गेले तुम्हाला न्यायालयापर्यंत लढाई प्रॉपर्टीची लढावी लागली यात कुठल्या एजन्सी नव्हत्या तुमचा भाऊ तुम्हाला सोडून गेला कारण तुम्ही त्यावेळेला जी छळवणूक केली त्याबद्दल त्यांचे चुलत भाऊ बोलले यात ईडी सीबीआय कुठलेच नव्हतं त्यामुळे तुम्हाला सोडणारी लोक तुमच्या अहंकारामुळे उद्धवजी तुमच्या छळवणुकीमुळे आणि तुमच्या परपक्षाशी असलेल्या प्रेमामुळे आणि आता तर केवळ पुत्रप्रेमामुळे तुम्हाला सोडून जात आहे तिन्ही नेते भेटले <laughs> हा राजकीय सुसंस्कृत पण आहे आम्ही भेटल्यावर त्यांच्या पोटात विरोधकांच्या दुखण्याचे कारण काय तिन्ही पक्ष एकत्र भेटून चर्चा केली तर रुबाटा सेनेची बोलती बंद होण्याचं कारण काय आणि त्यामुळे ही चिंतन आहे या मंथन आणि चिंतनामधून अमृतच बाहेर निघेल जे ये महाराष्ट्र येताच असेल मी युती महायुती या तीन पक्षांवर काही वक्तव्य न करता म्हटलंय हे चिंतन आणि मंथन यातून अमृत निघेल अमृत सर्व पक्षांना आणि महाराष्ट्राला सर्व पक्षाला म्हणजे महायुतीतल्या सर्व पक्षांना आणि महाराष्ट्राला गोडच ठरेल मंथनामध्ये बसलेल्या तिघांनी ठरवल्यावर भारतीय जनता पक्षामध्ये बूथ स्तरापासून मोठ्या प्रमाणामध्ये नेतृत्वावर विकासाच्या गतीवर आणि मोदीजी बरोबर एकशे चाळीस कोटी भारतीयांचं जे विकसित भारताचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याची इच्छा असलेल्या सगळ्यांचा पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात होतोय नेते येतील कार्यकर्ते येतील मोदीजींचा परिवार महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने वाढतोय

तीन नेता मिले ये तो महाराष्ट्र की संस्कृति है और हमारे तीन नेता मिले तो हमारे विरोधियों की बोलती क्यों बंद हो रही है उनके पेट में दर्द क्यों हो रहा है और तीनों नेता अगर बैठ के चर्चा कर रहे हैं तो ये मंथन है और उस मंथन में से अमृत ही निकलेगा जो महाराष्ट्र के हित का होगा ये तीनों नेता तय करेंगे तब अमृत आएगा इसके लिए उनके परिवार के लोग उनको छोड़ के जाते हैं उद्धव जी आपकी भाभी आपको आपको क्यों उद्धव जी आपके चचेरे भाई उमजोर आप करने का प्रयास किया क्योंकि बाला साहब के विचारों को उन्होंने त्याग दिया एक नाथ शिंदे जी ने बाला साहेब ठाकरे जी के विचारों को अपना कर बाला साहेब ठाकरे ब्रांड ये महाराष्ट्र का ब्रांड जो है वो जीवित भी रखा वो बढ़ाया है भी है और उसके कारण उनके साथ है। था। था। यूबीटी सेना के संजय राउत इन्होंने जो बयान किया और उनकी तुलना उनका जन्म कहां से हुआ उसके कारण की ये सीधा सीधा प्रधानमंत्री जी का अपमान और बदनामी करने का काम है और कुछ समाज को दूसरे समाज के खिलाफ विद्वेश फैलाने का भी काम है और इस विद्वेश के खिलाफ और इस विद्वेश फैलाने के खिलाफ चुनाव आयोग ने उसकी संज्ञान लेना चाहिए ये हमारी मांग है और अपेक्षा कार्यवाही की भी है जो गुना इनकम टैक्स एक्ट में करेगा वो उसका भुगतान करेगा जिस तरीके से आईटी एक्ट का उल्लंघन करके कांग्रेस पार्टी ने जो कुकर्म किया उसकी वो आज सजा भुगतानी ये इनका फ्रस्ट्रेशन है ये इनका बौद्धिक दिवालियापन है और जहां तक उभाटा सेनी की बात है ये पार्टी ये दल उद्धव जी का दल जो है वो भीख मांगों का दल क्योंकि जब उनको चुनाव जीतना था तब तो कटोरी लेके भारतीय जनता पार्टी, पार्टी के पास आए हमारे मदद से कटोरी में फायदा लेकर चुनाव जीते आज खुद में बल नहीं तब ये कांग्रेस और राष्ट्रवादी कांग्रेस के पास कटोरी लेके जा रहे हैं और चुनाव में मदद मांग के खुद की की बात कर रहे हैं और जहां तक अफजल खान बात है ये दोनों संजय राउत और उबाटा सेना को बार बार याद आ रहे हैं क्योंकि इनके दिमाग में छत्रपति शिवाजी महाराज का औरंगजेब और अफजल खान ज्यादा चलते हैं और उसी का परिणाम हमने देखा कि जब मुख्यमंत्री उद्धव जी थे तब याकूब बेमन जो गुनहगार है उसकी कबर को सजाने का काम हुआ हमने यही देखा कि जब उद्धव जी मुख्यमंत्री थे तब अफजल गुरु जिसने भारत के संसद पर हमला किया उसके समर्थन में दिल्ली में घोषणा देने वाले लोग अफजल तेरे का जिंदा शर्मिंदा है वो लोगों को महाराष्ट्र में उस समय पर सभा लेने की परमिशन मिली थी या उस प्रकार का विचार था और इसके कारण इनकी सरकार जब थी उद्धव जी की उस समय पर औरंगजेबी मानसिकता के विषय पर चलने वाले लोगों की चलती थी ये महाराष्ट्र ने और दुनिया ने देखी है छत्रपति शिवाजी महाराज उनकी अष्टमुद्रा उसको भारतीय नेवी के ऑफिशियल ड्रेस पर लाना या झंडे पर लाना ये छत्रपति शिवाजी महाराजों के विचार पर काम करने वाली सरकार ये मोदी जी की सरकार है रहा है। रखो को प्रॉब्लम चालू रखो कोर्ट ने बंद करवाया तो इनको तकलीफ इनकम टैक्स ने नोटिस दी कार्रवाई की तो उसका जवाब नहीं इनको देना अपने हार के लिए कौन कौन जिम्मेदार है वो पहले दिन से बता रहे और इसलिए कांग्रेस ने अपनी हार मान ली है इससे ज्यादा कुछ नहीं नहीं हो रहा है महाराष्ट्र में जहाँ पर चुनाव पहले चरण में उसके तीस सीट डिक्लेयर हो चुकी है उसमें बंटवारा भी सीटों का हो चुका है आखिरी चरण में जो उसकी चर्चा चल रही है

मला वाटतं याच्यावर बावनकुळे स्पष्टता देत उद्धवजींनी बाळासाहेबांचे विचार स्वतःच्या खुर्चीसाठी साठी सोडले बाळासाहेब ठाकरे ताकद विचार तेज हे पुत्र पुत्रप्रेमासाठी सोडले बाळासाहेबांची शिकवण काँग्रेस बरोबर सत्तेच्या खुर्चीसाठी उद्धवजींनी त्यागलं त्यामुळे हा प्रश्न चोरल्याचा था नसून त्याग आणि सोडलेलाच आहे ज्याच्यातले शंभर टक्के प्रश्न हे उद्धवजींना उत्तर द्यावे लागत मला असं वाटतं कि होळीला अजून दोन तीन दिवस आहेत त्या अगोदरच ज्यांनी भान घेतली असेल त्यांनी आमच्या विरोधकांनी चाळीस घोषणा ही भांगेत दिलेली आहे आणि त्यामुळे त्यांना ती घोषणा लकला हे बोलणे का अधिकार देवेंद्र जी का सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा